विनोदाची कन्नड कन्नडमध्ये त्यांचे प्रोग्राम होत असतात आणि आपल्या गावचा हा स्टार मध्ये कॉमेडियन कन्नडमध्ये कॉमेडियन कन्नडमध्ये या कलाकारालाही आपण या ठिकाणी पण हा सन्मान करतोय त्यांना मोठं यश मिळवावं व इथपर्यंत येऊन थांबू नये इथेच समाधानी न राहता पुढं मोठं अजून कसं व्हावलं याचा विचार करून

ಬಿಗ್ ಸಮಾಜ ಮಾಡ್ತಿಲ್ಲ ನಡುವ ಬಂದ್ ಕಾಡ್ತಿದ್ವಿ ನೋಡಿ ಸರ್ ಅದೇ ನೋಡಿ ಸರ್ ದ್ವಂದ್ವ ಸಮಾಜ ಅಂದ್ರ ಮಗನ ದ್ವಂದ್ವ ಸಮಾಜ ಅಂದ್ರ ಅದು ಅಲ್ಲ ಹಿಂಗ ಅವರೇ ಆನ್ಸರ್ ಅವ್ರ ಅದ್ರ ಮೈಂಡ್ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ ನನ್ಗೆ ಆ ದೇಶ ಸಂಧಿ ಅಂದ್ರೆ ಏನತ್ತ ಕೇಳಿದ್ರು ಸರ ಆ ದೇಶ ಸಂಧಿ ಆ ದೇಶ ಸಂಧಿ ಅಂದ್ರು ಆ ದೇಶ ಸಂಧಿಗಳ ಬಗ್ಗೆ ಕೇಳುತ್ತಿರುವಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶ ಸಂಧಿಗಳ ಬಗ್ಗೆ ಒಮ್ಮೆ ಆದ್ರೆ ಕೇಳಿದ್ದೇನೆ ಅದು ಬಿಡಿ ಸರ್ ನಮ್ಮ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಅಲ್ಲಿ ಇರುವ ಸಂಧಿಗಳ

याँचा याँचा मान है। आपने ना एक एक है। या ठिकाणी प्रत्येक मानस निर्माण होत नाही आणि आपल्या गावातला मुलगा बेंदूर या ठिकाणी एक ऍक्टिंगच्या रोमध्ये असतोय हे आमच्याकडे स्पर्धेचं काम या माध्यमातून होत आहे खरोखरच पुणे जिल्हा फ्रेंड्स जे कलाक्रीडा